नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत असा गवारीचा रगडा कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. तोंडी लावण्यासाठी फार छान टेस्ट असते याची, झणझणीत असतो. त्यासाठी आपल्याला गवार लागणार आहे. कोवळी गवार निवडून घ्यायची आहे. शेंडे आणि देठ फक्त काढून घेतलेले आहे आपण. लसूण लागणार आहे आपल्याला, हिरव्या मिरच्या 10 ते 15 घेतलेल्या आहे आपण. अर्धी वाटी शेंगदाणे भाजलेले, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा आपल्याला जिरे लागणार आहे. ते 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आपण. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण पॅनमध्ये. येथे तेलामध्ये शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहे आपल्याला. शेंगदाणे तळत असताना आपण गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे शेंगदाणे छान असे खरपूस होतात, कुरकुरीत लागतात. आता हे काढून घेऊया आपण थोडे थोडे करून. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता ज्या हिरव्या मिरच्या आपण घेतल्या होत्या त्या सुद्धा आपण येथे टाकून घेतलेल्या आहे आणि लसूण सुद्धा यामध्ये आपल्याला तळून घ्यायचा आहे. छान असा गोल्डन होईपर्यंत, सुगंध सुटेपर्यंत आपण तळून घेतलेला आहे लसूण आणि मिरच्या. आता हे काढून घेऊया आणि गवार जी घेतलेली आहे आपण निवडून ती सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. ही गवार आपण तेलामध्ये तळून घेतली तरीही चालू शकेल किंवा अशी थोडीशी 2 ते 3 मिनिटं ह्याला वाफ देऊन घेतली तरी सुद्धा चालेल. फार छान टेस्ट लागते. आणि रगडा करण्यासाठी गवार ही आपण कोवळीच घ्यायची आहे, म्हणजे ह्याची फार छान टेस्ट येते. आता मिरच्या आणि लसूण आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आपण आता हे खलबत्त्यामध्ये याचा रगडा करून घेणार आहोत. त्या अगोदर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, म्हणजे पटकन मिरच्या बारीक व्हायला मदत होते. आता हे असं ठेचून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. आपण हे मिक्सरमध्येही बारीक केलं तरी सुद्धा चालू शकेल, परंतु खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे कुटल्यामुळे याची फार छान टेस्ट लागते आणि कन्सिस्टन्सी सुद्धा फार छान येते याची. आपल्याला हे जाडसरच ठेवायचं आहे, फारही बारीक याची पेस्ट करायची नाहीये. आता मिरची आणि लसूण बारीक झाल्यानंतर आपण थोडेसे शेंगदाणे टाकून बारीक करून घेऊया. आपण थोडेसेच शेंगदाणे टाकलेले आहे, अर्धे शेंगदाणे आपण नंतर टाकणार आहोत. आता ही जी तळून घेतलेली, वाफळून घेतलेली गवार आहे ही सुद्धा आपल्याला अशा प्रमाणे ठेचायची आहे यामध्ये, म्हणजे हिचा फ्लेवर छान असा यामध्ये उतरेल.
थोडी थोडी करून अशी छान अशी ठेचून घेतलेली आहे. आणि पुन्हा उरलेले शेंगदाणे आपण यामध्ये टाकून अर्धे अर्धे बारीक करून घ्यायचे आहे, म्हणजे खाताना फार छान टेस्ट येते दाताखाली आले की ह्याची, आणि कुरकुरीत लागतात हे. हे बघा, झटपट आपला गवारीचा रगडा हा बनवून तयार झालेला आहे. तोंडी लावण्यासाठीचा भरपूर दिवस टिकतो हा, नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.